नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana लाईव्हच्या बातमीपत्रात स्वागत. बातम्या लिंगायत समाजाच्या मागणीची. कंधार तालुक्यात लिंगायत समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. महात्मा बसवेश्वर यांचे कार्य कंधार तालुक्यातही असल्याचे सांगितले जाते. गेल्या अनेक वर्षापासून महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. परंतु शहरात लिंगायत समाजाचे आराध्य दैवत महात्मा बसवेश्वर महाराज यांचा अश्वरूढ पुतळा बसवण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून केली जात आहे, परंतु प्रशासन याकडे फारसे लक्ष देत नाही. त्यामुळे महात्मा बसवेश्वर यांचा पुतळ्यासाठी नगरपालिकेने मोक्याच्या ठिकाणी जागा देऊन पुतळा बसवावा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा सचिन पेटकर यांनी दिला आहे.
आज कंधार तालुक्यातील लिंगायत समाजाच्या वतीनं माननीय कंधारचे तहसीलदार रामेश्वरजी गोरे सर यांना कंधार शहरात बसवेश्वराच्या पुतळ्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणावर पुतळा उभं करावा यासाठी आज निवेदन दिले आहे. आणि हा जर पुतळा उभं करण्यासाठी सात दिवसात निर्णय झाला नाही तर बसव ब्रिगेडचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय सचिन भाऊ पेटकर सात दिवसाच्या नंतर आमरण उपोषणाला बसणार आहे. हे आत्ता आम्हाला तहसीलदार साहेबांना आश्वासन दिले. या बाबतीमध्ये मी तातडीनं सगळी यंत्रणा हलवून पुतळा बसवण्यासाठी प्रयत्न करेल असं सांगितलेलं आहे.
सर्व शरणार्थी, आज आम्ही तहसील कार्यालय कंधार येथे माननीय तहसीलदार साहेब यांना मागणी केलेली आहे की कंधार शहरामध्ये लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वर महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवावा आणि त्यासाठी या कंधार शहरामध्ये दर्शनीय आणि मोक्याच्या ठिकाणी आम्हाला जागा मिळावी अशी आम्ही आम्ही निवेदनाद्वारे आम्ही विनंती केलेली आहे. अशी विनंती आम्ही वारंवार करत आलेलो आहे. मला वाटतं मागच्या आठ ते दहा वर्षामध्ये आम्ही आठ ते दहा वेळेस यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आम्हाला जागा द्या, महात्मा बसवांना यांचा अश्वारूढ बसवा पुतळा बसवा, पण त्याच्यावर कसलंही प्रशासनानं उत्तर दिलेलं नाही. त्यांचं धोरण हे उदासीन राहिलेलं आहे. महात्मा बसवांना यांनी समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांची या संबंध भारतवर्षामध्ये पेरणी केलेली आहे आणि त्यांचे शरण गुरुलिंग पेद्दी यांचं हे कार्यक्षेत्र आहे. कंधार शहरामध्ये लिंगायत समाजाचे मठ हे वर्षानुवर्ष तीनशे वर्षापूर्वीसुद्धा होते, याचे आज पुरावे उपलब्ध आहेत. म्हणजे ह्या कंधार ह्या ऐतिहासिक शहराला लिंगायत विचारसरणीचा खूप मोठा वारसा आहे आणि तो जपला गेला पाहिजे अशी इथल्या सामान्य लिंगायत समाजाची भावना आहे. लिंगायत समाजामध्ये इथे लिंगायत वाणी आहेत, लिंगायत तेली आहेत, लिंगायत बुरुड आहेत, लिंगायत जंगम आहेत, म्हणजे चौऱ्याऐंशीपेक्षा जा जास्त जाती या समाजाच्या इथे आहेत. तालुक्यामध्ये नंबर एक लोकसंख्येमध्ये हा समाज असूनही ह्या समाजाचा आराध्य असणारे महात्मा बसवण्णा यांचा इथं पुतळा होत नाही, ही खूप म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. प्रशासनाने समाजाच्या मागणीच्या आणि विनंतीच्या पूर्वीच हा पुतळा इथे बसवायला पाहिजे होता, पण प्रशासनाने साफ याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे मी आज साहेबांनाही या विषयाचं गांभीर्य समजून सांगितलेलं आहे आणि विनंती केलेली आहे, पुढच्या सात ते आठ दिवसामध्ये ह्याच्यावर निर्णय झाला पाहिजे आणि जर निर्णय होत नसेल तर येणाऱ्या काळात आम्हाला हे आंदोलन तीव्र करावं लागेल, जेणेकरून कंधार येथील लिंगायत समाजाचा वारसा, त्यांचं संस्कृती जपली गेली पाहिजे आणि महात्मा बसवांना यांचा अश्वारूढ पुतळा इथं उभा राहिला पाहिजे. मी आठव्या दिवशीपर्यंत वाट बघेल आणि जर हे त्याच्यावर कसलीही कारवाई करणार नसतील तर येणाऱ्या बावीस तारखेपासून आम्ही रस्त्यावर उतरू आणि मी स्वतः अमर उपोषणाला बसणार आहे आणि त्याच्यानंतरच्या परिणामाला इथलं प्रशासन, इथलं राजकारण जबाबदार असेल. एवढंच मी ह्या ठिकाणी बोलतो आणि आशा व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त करतो की लवकरात लवकर इथलं प्रशासन डोळे उघडून सजगपणे हा लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या लिंगायत समाजाला न्याय देईल. धन्यवाद.